बुद्धगया महाबोधी महाविहार हे अखिल विश्वातील बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च श्रद्धास्थान असून ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी जगभरातील बौद्ध अनुयायांनी बुद्धगया येथे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी बुद्धभूमी फाउंडेशन व सर्व समविचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज कल्याणमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी बुद्धभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो, भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थेरो, भंते तुषितरत्न थेरो, भंते विनयरत्न, भंते इंद्ररत्न, भंते यामरत्न, भंते नंदरत्न, भंते शीलरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. कल्याण पश्चिमेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून निघालेला हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसीलदार कार्यालयावर धडकला. यावेळी तहसीलदार कार्यालयात मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या आंदोलनास बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण पूर्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र कल्याण पूर्व, भारतीय बौद्ध महासभा कल्याण, बौद्ध विहार संघटना समन्वय समिती, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, Bahujan Samaj Party, Azad Samaj Party, Buddhist Society of Indian Kalyan City संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला असून ठाणे जिल्ह्यासह मुंबई परिसरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समिती ठाणे जिल्हा सर्वासर्वे बुद्धभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भंते गौतम रत्न महाथेरो यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारकडे मागणी केली आहे की बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बुद्धांच्या ताब्यात द्यावे. बुद्धगया टेम्पल कलम 1949 रद्द करावे. ब्राह्मणी पंडे पुरोहितांच्या हस्तक्षेपावर बंदी घालावी व बौद्धांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कारवाई करावी. महाबोधी महाविहार येथे केवळ बौद्ध धर्मानुसार धार्मिक विधी पार पाडले जावेत या मागण्या करण्यात आल्या.
कल्याण नगरीतील लाखो बौद्धांच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आमची मागणी आहे, केंद्र सरकारातील मोदी, नरेंद्र मोदी आणि बिहार राज्यातील नितीश कुमार यांनी लवकरात लवकर BT Act 1949 रद्द करून आमच्या हक्काचा महाविहार आमच्या सुपूर्द हवाली करावे, आमच्या हाती, बौद्धांच्या हाती द्यावे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.